नमस्कार मित्रांनो, व्यावसायिकांसाठी तसेच नोकरदारांसाठीच्या योगसत्राच्या शुक्रवारच्या सत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आठवड्याच्या शेवटी आहोत, म्हणजे वीकेंड चालू होणार आहे. तर ह्या सत्रामध्ये आपण जास्तीत जास्त श्वासाचे प्रकार आणि रिलॅक्सेशन ह्यावर आपला भर असेल. ह्यामध्ये आपण श्वासाच्या काही टेक्निक्स बघणार आहोत, तसेच प्राणायामाचा काही अभ्यास करणार आहोत आणि रिलॅक्सेशन करणार आहोत. तर चला सुरू करूया. प्रथम कोणती एखादी ध्यानाची स्थिती धारण करायची आहे. मी वज्रासनाची स्थिती धारण केली. आपण सिंपल मांडी घालून सुखासनाची स्थिती धारण केली तरी चालेल. दोन्ही हात मांडीवर असतील किंवा गुडघ्यावर, पाठीचा कणा सरळ असेल, डोळे मिटलेले. काही क्षण श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे. सहज चालू असणारा श्वास प्रश्वास पाहण्याचा, अनुभवण्याचा प्रयत्न करा. संथ लयबद्ध श्वास, संथ लयबद्ध उच्छ्वास. श्वासाकडे मन एकाग्र करत असताना मनातील विचार कमी झाल्यासारखे जाणवतील, मन शांत जाणवेल. शरीर व मनाच्या या शांत स्थितीमध्ये आपण 3 वेळा ओंकाराचा उच्चार करूया. दीर्घ श्वास घ्या. स्पंदनांची अनुभूती पूर्ण शरीरामध्ये पायापासून डोक्यापर्यंत घेण्याचा प्रयत्न करा.
दोन्ही हात छानपैकी एकमेकांवर घासून कोमट करायचे आहेत. चेहऱ्याला स्पर्श करत डोळे उघडायचे. आता आपले पाय सरळ करायचे. चला पाय सरळ करा. थोडे सूक्ष्म व्यायाम करून घेऊया. पायाची बोटं आवळा, रिलीज करा 5-5 वेळा. पावलं पुढे मागे, Ankle rotation, clockwise, anti clockwise. थोडे पाय टॅपिंग करायचे आहेत, फ्लॅपिंग करायचे आहेत. मांडी घालून बसायचं आहे. पाय मोकळे झालेले आहेत, शरीराचा खालचा भाग सैल झालेला आहे, मांडी घालून बसायचं आहे. आता आपण दोन्ही हात खांद्या रेषेमध्ये ठेवून हाताचे सूक्ष्म व्यायाम करूया. हाताची बोटं आवळा, रिलीज करा. मुठी आवळलेल्या स्थितीमध्ये मनगट गोलाकार फिरवायचा आहे, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज. आता हाताच्या बोटांनी खांद्याला स्पर्श, कोपरं एकमेकांना स्पर्श करत खांदे गोलाकार फिरवायचे आहेत. छानपैकी वरनं खाली, खालनं वर, विरुद्ध दिशेने. ग्रेट. बस. दोन्ही हात पुन्हा गुडघ्यावर ठेवायचे, डोळे मिटून घ्यायचे, हनवटी छातीजवळ घ्यायची आणि मान गोलाकार फिरवायचे. 3-3 राऊंड करणार आहोत, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज 3 राऊंड, clockwise 3 round. छान. आता आपलं शरीर सैल झालेलं आहे. सूक्ष्म व्यायामाने शरीरातले सांधे हे सैल होण्यासाठी मदत होतात. आता आपण श्वासाच्या प्रकाराला सुरुवात करणार आहोत. त्याच्या अगोदर आपल्याला आपल्या दोन्ही नाकपुड्या स्वच्छ करायच्या आहेत. त्यासाठी दोन्ही डोळे मिटून घ्यायचं आहे, पाठीचा कणा सरळ असेल. दोन्ही नाकपुडीने श्वास घ्या, उजवी नाकपुडी बंद करा, डावीने फोर्सफुली एक्झेल आउट.
Active exhalation followed by passive inhalation या प्रकारे 10 स्ट्रोक्स घ्यायचे आहेत. डाव्या बाजूने 10, उजव्या बाजूने. डावी नाकपुडी बंद करा, उजवीने same. Active exhalation followed by passive inhalation. डोळे तसेच मिटलेले, मोकळा झालेला श्वास अनुभवायचा आहे. श्वसन मार्ग स्वच्छ झालेला आहे, नाकपुड्या स्वच्छ झालेल्या आहेत. एक 5 ते 10 सेकंदानंतर डोळे उघडायचे. छान. चला आता आपण ॲक्च्युअल श्वासाच्या प्रकाराला सुरुवात करूया. breathing techniques म्हणतात याला. उभं राहायचं त्यासाठी. चला श्वासाच्या प्रकाराला सुरुवात करणार आहोत. पहिल्यांदा करणार आहोत hand in and out breathing. त्यासाठी दोन्ही पाय जवळ घ्यायचे आहेत, दोन्ही हात छातीच्या रेषेमध्ये. ह्या स्थितीमध्ये श्वास घेत दोन्ही हात लांब, खांदे आणि छाती ताणलेले, श्वास सोडत दोन्ही हात जवळ करा. श्वास घेत लांब, छानपैकी छाती भरून श्वास घ्यायचा, श्वास सोडत जवळ. डोळे मिटून केला तरी अधिक चांगलं, अधिक आपलं लक्ष आपल्या स्वतःकडे असतं. श्वास घेत लांब, श्वास सोडत जवळ. श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा. 10 वेळा केल्यावर सावकाशपणे हात खाली आणायचे, डोळे तसेच मिटलेले, पायामध्ये थोडंसं अंतर घ्यायचं आणि रिलॅक्स व्हायचं. शरीर मनावर झालेला परिणाम अनुभवण्याचा प्रयत्न करा. आता आपण श्वासाच्या दुसऱ्या प्रकारामध्ये अँकल स्ट्रेच ब्रीदिंग बघणार आहोत. अँकल स्ट्रेच ब्रीदिंगसाठी पायामध्ये अर्ध्या फुटाचं अंतर असेल, दोन्ही हात मांडीवर असतील, समोर एका बिंदूवर नजर स्थिर ठेवायची आहे, कारण का ह्या स्थितीमध्ये आपण आपले अँकल्स वर उचलणार आहोत, त्यामुळे तोल जाऊ नये म्हणून आपल्याला नजर समोर एका बिंदूवर स्थिर ठेवली की आपलं तोल जात नाही. चला करूया सुरुवात. घ्या श्वास घेत हात वर, टाचावर, श्वास सोडत हात खाली, टाचा खाली. श्वास घेत हात वर, टाचा वर. श्वास सोडत हात खाली, टाचा खाली. यामध्ये काय होत असतं, आपलं शरीर हे वरच्या दिशेला ताणलं जात असतं, खांदे आणि छाती वरच्या दिशेला ताणले जात असतात, त्यामुळे फुफ्फुसाचं वरच्या दिशेने एक्सपान्शन होतं. श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा. 10 वेळा केलं की थांबायचं, डोळे मिटून विश्रांती घ्यायची. शरीर मनातील बदल टिपण्याचा प्रयत्न. छान. चला आता आपण बघणार आहोत बसून करायचे श्वासाचे प्रकार. तर सुरुवात करूया. बसून करायच्या श्वासाच्या प्रकारामध्ये आपण आज दोन प्रकार बघणार आहोत. पहिलं शशांकासन आणि दुसरं उष्ट्रासन. ह्यामध्ये दोन्हीमध्ये आपण श्वासाबरोबर थांबण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर करूया सुरुवात. त्यासाठी वज्रासनाची स्थिती धारण करायची आहे. पण ज्यांना गुडघेदुखी किंवा अँकल स्पेन असेल, अँकल म्हणजे टाचेचं दुखणं असेल, त्यांनी हे प्रकार करू नका. चला वज्रासनाच्या स्थितीमध्ये जायचंय. शशांकासनाला आपण आता सुरुवात करणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात कमरेच्या मागे, उजव्या हाताने डाव्या हाताचं मनगट पकडायचं आहे, छानपैकी पकडा आणि श्वास घेत हलकेसे मागे जायचं आहे. खांदे छाती ताणलेले, श्वास सोडत पाठीचा कणा सरळ ठेवत माकड हाडापासून पुढे जायचं आहे. प्रथम पोट मांडीला स्पर्श होईल, नंतर छाती आणि मग शेवटी कपाळ जमिनीला स्पर्श. या स्थितीमध्ये आपल्या मांडीवर पोट दाबलेलं आहे. श्वसन चालू ठेवा. शशांकासनाची अंतिम स्थिती. Breathe in, breathe out. कपाळ जमिनीला स्पर्श झाल्यामुळे रक्तप्रवाहाची दिशा डोक्याकडील भागामध्ये, त्यामुळे थोडासा जडपणा जाणवेल डोक्यामध्ये. शशांक म्हणजे ससा, सस्याच्या स्थितीमध्ये ससा जसा स्थिती धारण करतो त्या स्थितीमध्ये आपण श्वसन करतो आहोत.
सावकाशपणे श्वास घेत सरळ व्हायचं. पुन्हा हात मांडीवर. शरीर मनातील बदल टिपण्याचा प्रयत्न. आता आपण बघणार आहोत उष्ट्रासन ब्रीदिंग. त्यासाठी दोन्ही गुडघ्यांवर उभं राहायचं आहे. उष्ट्र म्हणजे उंट, उंटाची स्थिती. पायाची बोटं जमिनीला टेकवायची, टाचावर आलेल्या दोन्ही हात हे आपल्या कमरेवर ठेवायचे. आता कमरेवर ठेवताना कसे ठेवायचे की तळहात हे आपल्या पाठीला स्पर्श झाले पाहिजे, पाची बोटं ही बाहेरच्या दिशेला असली पाहिजे. कोपरं एकमेकांजवळ न्यायचा प्रयत्न, त्यामुळे खांदे आणि छाती ताणले जातात. आणि हळुवारपणे पाठीवर दाब द्यायचा, शरीर मागे झोपवायचं. मान सैल सोडू नका, नजर छताकडे. खांदे छाती ताणलेले या स्थितीमध्ये श्वसन करा. शरीराच्या पुढच्या भागावर ताण, पाठीवर दाब. ह्या स्थितीमध्ये नकळत तोंड उघडलं जातं, तर तोंड न उघडता नाकाने श्वसन करायचं आहे. सावकाशपणे कमरेतून सरळ व्हायचं आहे. हात पुन्हा मांडीच्या शेजारी आणि दोन्ही गुडघे वाकवून पुन्हा आपल्या टाचांवर जायचं आहे. डोळे मिटलेल्या स्थितीमध्ये शरीर मनातील बदल टिपण्याचा प्रयत्न. आता वज्रासनाची स्थिती सोडायची. शीतली दंडासनाच्या स्थितीमध्ये काही क्षण विश्रांती घ्यायची आणि त्यानंतर आपण प्राणायामाच्या अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. श्वासाचे प्रकार आपण बघितले, आता आपण प्राणायामाच्या अभ्यासाला सुरुवात करूया शीतली दंडासनाच्या स्थितीमध्ये विश्रांती घेतल्यावर. संपूर्ण शरीर सैल सोडलेलं आहे. आसनांचा आलेला ताण काढून टाकलेला आहे. रिलॅक्स, विश्रांती. सावकाशपणे डोळे उघडायचे आणि मांडी घालून बसायचे.
दोन्ही हात गुडघ्यावर असतील, पाठीचा कणा सरळ असेल, डोळे मिटलेले. विभागीय श्वसनाला म्हणजे सेक्शनल ब्रीदिंगला सुरुवात करणार आहोत. विभागीय श्वसनामध्ये आपण आपल्या पोट, छाती आणि खांद्यांच्या साहाय्याने श्वसन करतो. यामध्ये फुफ्फुसाचे जे तीन कप्पे आहेत, म्हणजे खालचा कप्पा, मधला कप्पा आणि वरचा कप्पा, ह्या तिन्ही फुफ्फुसाच्या कप्प्यांचं युटिलायझेशन करतो, वापर करतो आणि आपण आपल्या शरीरातला ऑक्सिजन लेवल हा वाढवण्याचा प्रयत्न करत असतो. काय असतं की दिवसभरात आपण शॅलो ब्रिदिंग म्हणजे वरवरचं श्वसन करत असतो, त्यामुळे शरीराला पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही आणि त्यामुळे भरपूर कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात किंवा आजार निर्माण होण्याची शक्यता असते. कारण प्रत्येक पेशीला जर व्यवस्थित ऑक्सिजनचा पुरवठा झाला तर शरीर हे सुदृढ राहण्यास मदत होते. तर विभागीय श्वसनामध्ये आपण सेक्शनल ब्रिदिंगद्वारे म्हणजे प्रत्येक कप्प्याद्वारे श्वसन केल्यामुळे शरीर फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढण्यास मदत होते. तर सुरुवात करूया. दोन्ही हात गुडघ्यावर ज्ञानमुद्रा स्थितीमध्ये आहेत, पाठीचा कणा सरळ आहे, डोळे मिटलेले आहेत. लक्ष आपण आपल्या पोटाकडे न्यायचं. उदरीय श्वसन करणार आहोत. पोटाच्या साहाय्याने श्वसन, ॲबडॉमिनल ब्रीदिंग. श्वास घेत पोट पुढे, श्वास सोडत पोट मागे. पूर्ण श्वास घ्या, पोट पुढे, पूर्ण उच्छ्वास सोडा, पोट मागे. कंटिन्यू. श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा. करा कंटिन्यू. लक्षपूर्वक पोटाची हालचाल करत आहोत आणि श्वसन करत आहोत. एक 8 ते 10 राऊंड झाले की थांबायचं आहे. आता दोन्ही हातांची चिन्मय मुद्रा करायची आहे. तिन्ही बोटं आतमध्ये लपेटलेली, पाठीचा कणा सरळ असेल. आता आपण करणार आहोत थोरॅसिक ब्रीदिंग म्हणजे छातीच्या साहाय्याने श्वसन. श्वास घेताना छातीवर, श्वास सोडताना छाती खाली करा. श्वास घ्या, छातीवर, श्वास सोडा, छाती खाली.
छाती भरून श्वास घ्या, पूर्ण उच्छ्वास सोडा. यामध्ये आपण फुफ्फुसाच्या मधल्या कप्प्याने श्वसन करत आहोत. एक 8 ते 10 आवर्तनं झाली की थांबायचं. आता दोन्ही हातांची आदी मुद्रा करायची. अंगठा आतमध्ये, चारी बोटं अंगठ्याला लपेटलेली, दोन्ही हाताच्या मुठी ह्या आपल्या जांघांमध्ये ठेवायच्या आणि लक्ष आपलं आपल्या खांद्यांकडे केंद्रित करायचं. खांद्यांच्या साहाय्याने श्वसन करणार आहोत. पाठीचा कणा सरळ आहे, डोळे तसेच मिटलेले आहेत. श्वास घेत खांदे वर, छानपैकी खांदे वर उचला. श्वास सोडत खांदे खाली. श्वास घेत खांदे वर, छातीच्या वरच्या भागाकडे आणि खांद्यांकडे आपलं लक्ष असेल. श्वास सोडत खांदे खाली. Breathe in, breathe out, breathe in, breathe out. करा कंटिन्यू. एक 8 ते 10 आवर्तन झाली की थांबायचं. अलगदपणे दोन्ही हात आपल्या आपल्या गुडघ्यांवर ठेवायचे आणि सामान्य श्वसन करायचे. सामान्य श्वसन करत असताना श्वासाबरोबर होत असलेली पोटाची, छातीची आणि सूक्ष्म स्तरावर होत असलेली खांद्याची हालचाल पाहायची. 1 ते 2 मिनिटं शांतपणे ही हालचाल पाहायची आणि सामान्य श्वसन करायचं. सावकाशपणे डोळे उघडा.
आता आपण करणार आहोत सिंपल नाडीशुद्धी प्राणायाम. नाडीशुद्धी प्राणायाम म्हणजे काय असतं की आपल्या शरीरामध्ये असलेल्या 72 लाख नाड्यांचं जाळं, तसंच आपल्या पाठीच्या कण्यातून गेलेल्या इडा, पिंगला आणि सुषुम्ना नाडीचं शुद्धीकरण आपण नाडीशुद्धी प्राणायामामध्ये करतो आहोत. आणि त्यामुळे काय होतं की त्या नाड्यांच्या ब्लॉकेजेसला ओपन करण्याचं, म्हणजे ब्लॉकेजेस मोकळे करण्याचं काम हे नाडीशुद्धी प्राणायाम करतं. म्हणून नाडीशुद्धी प्राणायामाला नाडी प्राणायामाचा राजा असं म्हटलेलं आहे. तर ह्यामध्ये काय करायचं आहे, सिंपल आपल्याला डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, डावी नाकपुडी बंद करायची, उजवीने श्वास सोडायचा, उजवीने श्वास घ्यायचा, उजवी नाकपुडी बंद करायची, डावीने श्वास सोडायचा. तर करूया सुरुवात. पाठीचा कणा सरळ, दोन्ही हात आपल्या आपल्या गुडघ्यावर असतील. उजव्या हाताची नासिका मुद्रा करायची. नासिका मुद्रा जर अवघड वाटत असेल तर सिंपल अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायची, रिंग फिंगरने डावी नाकपुडी बंद करायची. उजव्या हाताची नासिका मुद्रा, डोळे मिटलेले, पाठीचा कणा सरळ. एकदा दोन्ही नाकपुड्यांनी श्वास घ्या, दोन्ही नाकपुड्यांनी सावकाश उच्छ्वास. उजवी नाकपुडी बंद करा, डावीने श्वास, डावी नाकपुडी बंद, उजवीने उच्छ्वास, उजवीने श्वास, डावीने उच्छ्वास. करा कंटिन्यू. एका नाकपुडीने श्वास घ्यायचा, दुसरीने सावकाश उच्छ्वास सोडायचा. लक्ष आपलं आपल्या श्वासावर असेल. 9 आवर्तनं करायची आहेत ह्याची. 9 आवर्तनं झाली असतील तर डावीने श्वास सोडायचा आणि थांबायचा. पुन्हा हात गुडघ्यावर असतील. शरीर मनावर झालेला परिणाम अनुभवण्याचा प्रयत्न. डोळे तसेच बंद ठेवायचे, डोळे उघडायची घाई करायची नाही.
आणि सावकाशपणे डोळे बंद स्थितीमध्येच दोन्ही हातांचा आधार घ्यायचा, कोपरांचा आधार घ्यायचा आणि पाठीवर जायचं. पाठ टेकवायची, संपूर्ण शरीर सैल सोडायचं, रिलॅक्स व्हायचं. संपूर्ण शरीराला विश्रांती, शिथिल विश्रांती, रिलॅक्स कम्प्लीटली. आता ह्या स्थितीमध्ये आपण अकार, उकार आणि मकाराचा स्वतंत्र उच्चार करणार आहोत आणि पूर्ण ओंकाराचा उच्चार करणार आहोत. चला घ्या दीर्घ श्वास. दीर्घ श्वास, उकार. दीर्घ श्वास, मकार. पूर्ण श्वास आणि ओंकाराचा उच्चार. स्पंदनांची अनुभूती पूर्ण शरीरामध्ये घेण्याचा प्रयत्न करा. ओंकारामुळे मिळालेली शांतता अनुभवण्याचा प्रयत्न करा.
चला, सावकाशपणे ह्या स्थितीमधनं आता उठून बसायचंय. डोळे तसेच मिटलेले असतील, उजव्या किंवा डाव्या कुशीला परता आणि उठून बसा. दोन्ही हात आपल्या आपल्या गुडघ्यावर असतील. योगसत्रामुळे मिळालेली शांतता अनुभवण्याचा प्रयत्न करा. योगसत्राचा शरीर मनावर झालेला परिणाम अनुभवण्याचा प्रयत्न करा. शांती मंत्राने सत्राची इथे सांगता करूया. नमस्कार मुद्रा. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ओम शांती शांती शांती. दोन्ही हात छानपैकी एकमेकांवर घासून कोमट करायचे आहेत. चेहऱ्याला, हाताला, गुडघ्याला स्पर्श करत सावकाशपणे डोळे उघडायचे. Thank you, धन्यवाद. आपल्याला हे सत्र नक्कीच आवडलं असेल. असेच योगा रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया कोणत्या तरी नवीन योगाविषयक व्हिडिओ सकट. धन्यवाद.